तेहतीस. द्वंद्व युद्ध. लंडन. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी देशभक्त भट्टाचार्य नावाच्या बंगाली तरुणास शिवीगाळ केल्यावरून sir Lee Warner K S O यांच्या श्रीमुखात बसल्याची गोष्ट घडल्यापासून येथील पत्रात या विलक्षण तरुणाची बरीच हकीकत प्रसिद्ध झालेली आहे. डेली डिस्पॅच नावाच्या पत्राने तर भट्ट महाशयाचा फोटोही देऊन टाकला. तथापि असली क्षुल्लक गोष्ट आपणहून चव्हाट्यावर आणू नये म्हणून सर विल्यम ली वॉर्नरनी फिर्याद वगैरे काही एक केली नाही. हिंदुस्थानात ज्याने राजे महाराजास आपल्या तोऱ्याने कापवायास लावले त्या सर ली वॉर्नरच्या श्रीमुखात एका बंगाल्याने भडकावून द्यावी ही गोष्ट सामान्य नाही, क्षुल्लक तर नव्हेच नव्हे, म्हणून इंग्रजी पत्रांनी ती प्रसिद्ध केली. परंतु आपल्याला सर ली वॉर्नरनी हटजाव निगर असे म्हटले ही गोष्ट वर्तमानपत्रात आलेली पाहताच देशभक्त भट्टाचार्य याला अधिक संताप आला असे दिसते. कारण गेल्या आठवड्यात त्याच्या एका स्नेहाने या अपराधाबल ली वॉर्नरनी माफी मागावी म्हणून एक पत्र लिहिले व ते तो ली वॉर्नरच्या हाती देण्यास निघाला. या नवीन तरुणाचे नाव वासुदेव भट्टाचार्य असून तो एक सुशिक्षित बंगाली विद्यार्थी आहे. एका कुलीन ब्राह्मणास तुम्ही निगर ही अश्लील शिवी देऊन सर्व हिंदू धर्माचा उपमर्द केलेला आहे. सबब तुम्ही याबल माफी मागावी अशी माझी विनंती आहे, असे हे पत्र होते. सर ली वॉर्नर पत्र पाहून संतापले व त्या तरुणास सुवर का बच्चा असे म्हणाले. हे ऐकताच वासुदेवानं त्यांना धमकावले. ली वॉर्नरने छत्रीने त्याला टोचले. त्या सरशी देशभक्त वासुदेव भट्टाचार्य याने आपले लाठी गरगर फिरवत तेथल्या तेथेच ली वॉर्नरला रट्टे लगावण्यास आरंभ केला. ही गोष्ट भर रस्त्यात घडली असल्याने एकदम अनेक लोक जमले. त्या गडबडीत एका मोटारमध्ये चढून सर ली वॉर्नर निघून गेले. परवा कोर्टात आपल्याला छत्री मारल्याबद्दल देशभक्त वासुदेव भट्ट याने ली वॉर्नरवर फिर्याद केली होती, पण ती मॅजिस्ट्रेटने काढून टाकली. काल दुपारी बो स्ट्रीटच्या कोर्टात भट्टाचार्य यांच्यावर फिर्याद करण्यात आली आहे व त्यात खुद्द हिंदुस्थानच्या सत्तेचे मुख्य केंद्र इंडिया ऑफिसनेच फिर्यादीची भूमिका स्वीकारली आहे. इंग्रजी पत्रे हकीकत देतात. The Brahmin solicited Sir Lee Warner to read his letter. Sir Lee Warner declined to do so. So Brahmin brandished a stick and struck him on his legs. The incident was reported to Lord Morley, the Council of India, and it was officially decided that a summons should be applied for. व त्याप्रमाणे हिंदुस्थान सरकारच्या शिरोभागावरील सत्तेने त्या ब्राह्मण तरुणावर काल फिर्याद दाखल केली. देशभक्त वासुदेव भट्टाचार्य हे बंगालमध्ये संध्यापत्राचे संपादक व बंगाली भाषेतील प्रवीण वक्ते होते. हे युगांतर पत्राचेही शेवटी संपादक होते असे प्रसिद्ध झाले आहे. ज्या तरुणाने ली वॉर्नरवर पहिला प्रहार केला त्याचे नाव कुंजविहारी भट्ट असे आहे व याचाच फोटो येथे प्रसिद्ध झाला आहे.
हिंदुस्थानातील सद्यस्थिती प्रत्यक्ष पाहण्यासाठी टाइम्सने प्रख्यात बातमीदारास हिंदुस्थानात धाडलेले आहे व इंग्लंडमध्ये फार वजनदार मानलेली त्याची पत्रे प्रसिद्ध होण्यास आरंभ झालेला आहे. त्या पत्रात हल्ली दक्षिणेची स्थिती वर्णन करताना तो फारच चमत्कारिक विचार प्रसिद्ध करीत आहे. नवीन चळवळींचे वर्णन हे राजश्री असे देतात. It must plainly be said that extremism, as the public have agreed to the term the movement, which is frankly hostile to the permanent continuance of the British rule, is not dead, nor is it likely to die. Some of its leaders are behind the prison walls, but the movement still goes on. All the reforms in the world will not terminate its uncompromising activities. The extremists attract young men to their ranks, and they preach a gospel which exercises a fascination over most wild and ardent spirits. Their adherents are perhaps or more numerous than is commonly supposed. The number of their passive sympathizers must be very great. Extremism has no intention of coming out into the arena at present. Its devotees mean to work as they have worked hitherto in secrecy and stealth, isolated assassinations, the insidious cultivation of anonymity in the rural districts, the acquisition of control over large bodies of workers in the industrial centers. These are among methods that they adopt. अशा काल्पनिक भराऱ्या मारीत मारीत हे लेखक शेवटी महाराष्ट्रावर येऊन आदळतात. महाराष्ट्र हे मराठ्यांचे पोळे आहे. ज्या राष्ट्राने सर्व हिंदुस्तान जिंकून ते पचवीतही आणले होते, त्या मराठ्यांचा हा पाळणा आहे. नवीन राष्ट्रीय जागृतीही प्रथम झाली. The emotional Bengalis calls among the whole world to witness deeds. The Chitpavan Brahmin, whose bent of mind is far more practical, works in the silence and he persists. मराठ्यांना शिवाजीचा अभिमान वाटतो व त्यांच्यातील चित्पावन ब्राह्मणांचा कावा शिवाजीप्रमाणे ब्रिटिश राज्य उलथून टाकून हिंदुस्तान स्वतंत्र करण्याचा आहे. बंगाली ओरडतात, पण महाराष्ट्र हा खरोखर राजद्रोहांचे भुयार आहे. Even in Bengal, the Bengalis did the shouting. It was Poona that provided the brains that directed the Bengali extremist. नंतर शिवोत्सव, गणपत्योत्सव प्रसंगी जेवढा जातीवंत मराठा तेवढा तेवढा कसा एक दिलाने एक होऊ शकतो व त्या एकीतून राष्ट्रजागृतीची, लेखकाचे भाषेत राजद्रोहाची गुर्मी त्यांना प्रस्फुरित हृदय करते, याचे वर्णन देऊन मग लेखक म्हणतो, महाराष्ट्रातील निदान चार जिल्ह्यातील तरी राजद्रोही तत्वाच्या थरापर्यंत भरलेला आहे, हे सिद्ध झालेले आहे.
गावातून व खेड्यातून ब्राह्मण वक्ते, पुराणिक, राजद्रोह उपदेशित फेऱ्या घालीत जातात. Even certain good educational institutions are known to contain students who are extremist to man. नंतर नाशिक व सोलापूर या शहरांचा नामनिर्देश होऊन त्यालाही शेला पागोटे अर्पलेले आहे व मराठ्यांचा हा एक्स्ट्रीमिझम व शिवाजीचा अभिमान लिहून थकल्यामुळे की काय, लेखक थोडक्यात म्हणतो, The Deccan is honeycombed with secret societies. सर्व दक्षिण भाग महाराष्ट्र गुप्त मंडळांच्या भुयारांनी पोखरलेला आहे. बाकीचे पत्र लोकमान्य टिळकांना दिलेल्या शिव्यांनी भरलेले असल्यामुळे फक्त एकच वाक्य जास्त दिल्यास पुरे आहे. It may be said with reasonably certainty that the predominant feeling in this large and important area is very different from the expressed at the Madras Congress. अशा लोकांच्या बातम्यांवर इंग्लंड विश्वास ठेवणार. दिनांक तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ.